स्वागत सुस्वागत. शिवजयंती उत्सवानिमित्त सहर्ष सादर करीत आहोत.
धर्मवाट देऊन सोडलेल्या बेहलोल खानास गर्दीस मिळविल्याशिवाय रायगडावर आम्हास तोंड टाकू नका. या राजांच्या आज्ञेने व्यथित सरसेनापती प्रतापराव गुजरांनी आपल्या सहा सहकार्यांसमवेत बेळगाव जवळील नेसरीच्या खिंडीत घडविलेला रणसंग्राम सहर्ष सादर करीत आहोत, सहर्ष सादर करीत आहोत.
मुजरा महाराज.
या या कोंडाजी, आम्ही आपलाच इंतजार करतोय.
महाराज, अहो तातडीनं बोलावणं धाडलं सा म्हणून टाकोटाक आलो बघा.
हालात ही तशीच आहे. आमच्या या कोंड्यानं हा पन्हाळगड जिंकून घेतल्यापासून आदिलशाही पार खवळून उठली आहे.
अहो खवळू द्या की मग, नुकतंच त्याच्या बाच तेरावा जेवलोय आम्ही. हा, अजून या म्हणव किती बी हितच गाडून टाकू त्यासनी जित्तीच.
वैराज, कोंडाजी फर्जंदानी नुसत्या 60 मावळ्यांनी यो पन्हाळा जितून घेतला. अहो 2,500-3 हजाराची आदिलशाही फौज पर आमच्या या 60 भूतासनी बघून बुडाला पाय लावून पळाली. <laughs>
अहो प्रतापराव, आम्ही 60 जण तर होतो, तुम्ही त्या मिर्झा राजाच्या छावणीत एकटंच घुसलाता की. अहो उगाच नाही राजाने तुम्हाला प्रतापराव इनाम दिला.
कुडतोजी, आम्ही आपणास प्रतापराव हा दिलेला किताब सार्थ ठरावा. या बहलोल्याची नांगी ठेचा, त्याच्याच मुलखात गाठून खुर्दा करा त्याचा, आणि याद ठेवा, पाणीही मागू देऊ नका त्याला.
आलं ध्यानात महाराज. महाराज, या बहलोल्याची फिकीर सोडाच तुम्ही. नाही त्याला नेस्तनाबूत केला तर तोंड नाही दावत तुम्हासनी.
तुमच्या पराक्रमाचा भरोसा आम्हास आहेच. प्रतापराव, उदंड यश पदरात घेऊन या. आई भवानीचा आशीर्वाद आहे तुम्हाला. खानास गर्देस मिळवा, उमराणीमध्येच ठेचा त्याला.
आज्ञा राज, येतो. चला र.
जगदंब जगदंब.
क्या कहे कौन से सदमात ने दिल तोड़ दिया,
क्या कहे कौन से सदमात ने दिल तोड़ दिया, क्या कहे कौन से सदमात ने दिल तोड़ दिया, तोड़ दिया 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 दिल तोड़ दिया.
उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें, उम्र भर आपको मिलने की तमन्ना थी हमें. खुल गई बात, मुलाकात ने दिल तोड़ दिया, मुलाकात ने दिल तोड़ दिया,
तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया,
तोड़ दिया दिल तोड़ दिया. तोड़ दिया दिल तोड़ दिया,
तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया, तोड़ दिया दिल तोड़ दिया.
सिद्दी मोहम्मद, और कितने दिन लगेंगे हमें वो पन्हाळा तक पहुंचने में?
हुजूर, बस हुजूर, बरसात के मौसम तक हम पहुंच ही जाएंगे.
या खुदा, कब होगी ये बरसात आपकी रहमत की? रेगिस्तान सी तपती इस मिट्टी में हमारी तमन्नाएं जल रही है. कब नजर आएगा वो सिवा? सिवा. सिद्दी मोहम्मद,
हुजूर,
ये गर्मी का मौसम हमारे तन बदन को जला रहा है. कोई तो हमारी प्यास बुझाओ, कोई तो बुझाओ. क्या हुआ? पानी नहीं लाए? क्या मराठे?
दोन नदी पर मराठों ने कब्जा कर लिया हुजूर. मराठे यहाँ कैसे आ सकते हैं? आ सकते हैं हुजूर, आ गए. दोन नदी के किनारों पर मराठों की झुंड खड़ी है. पानी की एक बूंद नहीं ला सके हम. हमारा सारा सिपाही पानी के लिए तड़प रहे हुजूर.
सिद्धी मोहम्मद, काटो उन मरहट्टों को, हमें पानी चाहिए, पानी. जाओ.
हर हर महादेव.
कौन हो तुम?
खान बहलोल, स्वतःच्या मरणाची ओळख लागना होय ना तुला?
मरहट्टा.
काय मरहट्टाच, तुमच्यासारख्या उन्हाट लांडग्यांच्या नाकात व्यसन खोचणारा मरहट्टा उडतोजी गुजर.
प्रतापराव.
काय प्रतापराव, योच प्रतापराव मिर्झा राजा जयसिंगाला भेटल्याला आणि आज तुझ्या मड्यावर तांडव खेळायला आलोय. आणि तू कुठं निघालास पाणी प्यायला? अरे माझ्या राजाची आण हाय, तुला पाणी बी मागू द्यायचं नाही. ये मोरा, आमच्या अंगातलं पाणी दावतो तुला. ये. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
पानी.
अरे भागो भागो, सिद्दी मोहम्मद फरकी मारे गए.
क्या?
हुजूर हुजूर हुजूर, हमारा एक हाथी पानी के लिए तड़प रहा है, अपने ही सिपाहियों को कुचल रहा है. क्या करे बताइए, क्या करे?
अरे करना क्या है? दुश्मन से रहम की भीख मांगो. या अल्लाह, पानी पानी, रहम रहम, गुनाह बख्श दो दयावान, गुनाह बख्श दो.
हो खान साहब, आलास नव आमच्या मोर गुडघ्यावर रांगत?
जी
बेहलोल खान, अरे वाघाची डरकाळी घुमली का कोल्ह्या कुत्र्याने अशी करवंदाची जाळीच पकडायची असत्या.
हुजूर, दया करो रहम दिल, बादशाह के हुक्म से हम यहाँ आ गए. राजा शिवा से हमारी कोई दुश्मनी नहीं. हमारी जान बख्श दो, हमारी जान बख्श दो, हम आपके स्वराज्य की तरफ मुड़कर भी नहीं देखेंगे कभी.
नहीं सेनापति जी, इसकी फिजूल बातों में मत आना. हमारी जमीन पर जो नापाक कदम पड़ते हैं उन्हें हम जमीन तो देते हैं, लेकिन सिर्फ इनकी कब्र के लिए. यही अतीत हम दोहराएंगे. काट डालो इसे, काट डालो.
थांबा सिद्धी, थांबा. शरणागताला मारणं ही माणुसकी नव्ह. द्या सोडून त्याला.
हाँ, छोड़ दो, छोड़ दो हमें, बड़ी बड़ी कृपा होगी.
ओ सेनापती, सिद्धी हिलाल म्हणतात ते खोटं नाही. अहो या सापाला दूध पाजलं तर ईशच वखडा नाही.
हाँ सेनापति जी, ये तो जहर ही उगलेगा.
हा, हे म्हणतात ते बरोबर आहे. याचा फैसला राज करतील. अहो आनंदराव, वळचणीला आलेल्या कुत्र्याबरोबर तुकडा फेकतो आपण. ते दोस्ताचं हाय का दुश्मनाचं याचा विचार नाही करत. अहो एका माणसाला दया का नाही दाखवायची? मी सांगतोय ना, सोडा त्याला. ये बैलोल खान, जा, सोडला तुला, माफी दिली तुला, जा.
हाँ जी हुजूर, खुदा हाफिज, खुदा हाफिज, खुदा आपका भला करे.
आनंदराव, महाराजासनी पन्हाळगडी खाली धाडा. आपण जय झालो म्हणावं, त्यासनी म्हणावं आता समज कसं चौकात होईल. चला.
काय खानाशी सलाह केला? कोणत्या मतलब आहे? दाती तृण धरून आलेला बहलोल म्हणजे काय निरुपद्रवी सशाची अवलाद वाटली की काय तुम्हाला? कुडतोजी, त्या खानाचे चार तुकडे करून चौमार्गी फेकले तरी त्याची पापे मिटणार नाहीत. त्या दगाबाजाला ठेचा ऐसा आमचा हुक्म. आपण त्यासी सलामत सोडला. कोणासी पुशिले हे उद्योग करताना? राज्याचे सरनोबत आपण, पण शिपाईगिरी ही आपणा साधली नाही. आता हा दुखावलेला लांडगा पुन्हा उच्छाद मांडेल, बर्बादी करेल रयतेची. त्याशी ठेचा, नेस्तनाबूत करा. या उपरी आम्हास तोंड दाखवू नका.
राज नाही, नाहीच तोंड दाखवणार राज, नाही दाखवणार तोंड. त्या पहिलोल्याचं शिर कापल्या बगार नाही तोंड दाखवणार. बहलोल खान, बहलोल खान, बहलोल खान, बहलोल खान. बघितलं नव सरनोबत? अव एवढा पराक्रमाचा डोंगर उभा केला सा, पर धर्मवाट धर्मवाट म्हणून एका फुंकरीत उडला तुम्ही.
सेनापति जी, हमने आपको बोला था, देखिए अब इन 10 महीनों में कितनी लूट की उसने. बंकापुर, मिरज, चंदगढ़, कोल्हापुर ऐसे नामचीन गांव को भी उस शमशान बनाया उसने.
गड्या हो, आमची चूक झाली, शर्मिंदा होत आम्ही.
आणि आमच्या चुकीचं मोल रयतेला मोजायला लागतंय. पण ही चूक आम्ही निस्तरणार, वय आम्हीच निस्तरणार. अहो कुठे निघाला सरनोबत? महाशिवरात्री हाय, शंभू महादेवाच्या दर्शनाला चाललोय. येतोच आम्ही, तवर आपली छावणी सांभाळा. चला ना.
सरनोबत, सरनोबत, बहलोल खान मोठी फौज घेऊन गडहिंग्लज जवळच्या नेसरी भागात घुसलाय.
काय बहलोल खान? चला चला, त्याला खतम केल्या बिगार आता महाराजांनी मुजरा नाही करायचा. पण सरनोबत आपली फौज,
आपण तर 7 जणच आहोत की.
अरे सात तर सात, पण एक साथ जाऊ आणि दुश्मनावर तुटून पडू. चला, हर हर महादेव.
क्या मराठे फिर से आ गए? हाँ, <laughs> आने दो इन मरहट्टों को, आने दो। <laughs>
बहलोल खान, बहलोल खान.
आओ प्रतापराव, आओ। पिछले 10 महीनों से बड़ी तमन्ना थी तुमसे मिलने की। अल्लाह ताला भी बड़ा रहमदिल है, हमारी तमन्ना पूरी हो गई। सिर्फ 6 बंदे हैं। कितने? सिर्फ 6 बंदे हैं पीछे, और मिजाज देखो इसके।
अरे बैलोल्या, शिकार करणारा वाघ आपल्या पाठीशी किती जण आहेत हे बघून पुढे चालत नाही कधीच. मिजास अशी पाठीशी नसती, समोर तलवार धरलेल्या हातात असते, हातात. मागच्या 6 जणांचं बी कौतिक नाही. आमचं लढणार मनगट एक, निष्ठा बाळगणार छातवान एक, आणि त्या छातवानात पुजलेलं दैवत बी एकच, राजा shivaji, राजा shivaji.
और तुम्हारे सामने ये जो मौत है उसका क्या? पर आज तुम हार जाओगे प्रतापराव।
अरे अरे हार जितीचं कौतिक नाही आम्हाला. मेलो तरी स्वर्गाच्या दारावर यशाच तोरण बांधू आम्ही. मग येणारा काळ ठरवल कोण जिंकला न कोण हारला. बोला हर हर महादेव.
हर हर महादेव. राजा, राजा, या प्रतापरावाचा शेवटचा मुजरा, तुमच्या सरनोबताचा शेवटचा मुजरा. राजा, आता आमच्यामुळं तुमची मान कधी बी झुकणार नाही. आम्हीच आमची मान तुमच्या पायाशी उतरून ठेवतोय. राजा, या स्वराज्यासाठी जय भवानी, जय shivaji.